Bhandara जिल्ह्यातील साकोली येथील किताडी बरडकिन्ही येथे शिवतीर्थ मानव कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था खराशीद्वारा संचालित सिद्धसाक्षी आनंदधाम आश्रम किताडी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मोफत आयुर्वेदिक औषधी वाटप करण्यात आली. ही औषध गुढीपाडव्याच्या दिवशी उपाशीपोटी सेवन करून त्यानंतर किमान 2 तास काही न खाल्ल्याने औषधीचे परिणाम मिळतात. शरीर रोगमुक्त होण्यास मदत होते. वर्षभर रोगप्रतिकारक शक्ती कायम राहते. सिद्धसाक्षी आनंदधामचे संस्थापक स्वामी डमदेवजी कहालकर महाराज संजीवनी शक्ती टाकून आपले गुरु सद्गुरू आजोबा संत लक्ष्मणजी महाराज, वडील संत पांडुरंगजी महाराज, स्वर्गीय आई वेणूबाई कहालकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ औषधी वाटप करतात. गुढी उभारून बासरीवादक यांच्या गोड आवाजात आध्यात्मिक दीक्षा देऊन नवीन वर्ष साजरे करण्यात येते.
आदर आतिथ्यानं आम्ही ओतप्रोत भरलेले आहोत. अतिथी देवो भव ही आमची गौरवशाली भारतवर्षाची परंपरा. या ठिकाणी सगळेच एका श्रेणीचे, या ठिकाणी धाम आहे. आम्ही गुरुगादी स्वीकारली आहे. संताची भूमिका ही समतेची असते, पण काही ठिकाणी एक प्रणाली असते, प्रथा असते, परंपरा असते, ती चालवायची असते आणि कुणाला सन्मान द्यायचा असतो. या ठिकाणी उपस्थित मंडळी आहेत, याच्यामध्ये काही विशेष गट्स असणारे सगळेच तुम्ही त्या श्रेणीचे, हे संततुल्य, माझ्या बरोबरीचे, माझ्यापेक्षा सरस असणारे, देवाची प्रार्थना उपासना करणारे आमचे वाघाये साहेब, आमचे टिचकुले साहेब हे संततुल्य व्यक्ती आहेत. प्रत्येकाचा सन्मान वेगवेगळ्या व्यासपीठावर वेगवेगळ्या वेळी हा सिद्ध साक्षी आनंदधाम हा तुमचा तर सन्मान करण्यासाठीच आहे. तर या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आपण हे मेजर वंजारी साहेब, आपण म्हणतो महाराष्ट्रामध्ये आमचं धाम लौकिक.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.